मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यासाठी मनसैनिक शिवाजी पार्कात जमू लागलेत. राज ठाकरेंनी पुन्हा शिवसेनेत जावं का यावर मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी नाही असं उत्तर दिलेलं आहे. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहुयात.
मनसेची आज शिवाजी पार्कवर जाहीर सभा पार पडणार आणि या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत मनसेचे नेते यशवंत किल्लेदार. सर, आज ऐतिहासिक सभा पार पडणार आहे शिवाजी पार्क मैदानावर, काय आपली पहिली?
दरवर्षी हा ऐतिहासिक सोहळा सगळ्या महाराष्ट्राला पाहायला मिळतो, तसाच हा पाडवा मेळाव्याचा सोहळा सगळ्यांना यंदाही पाहायला मिळेल. परंतु गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये महाराष्ट्रात किंवा देशभरात ज्या काही घडामोडी चालल्या आहेत, राजकीय घडामोडी, त्या घडामोडी पाहता या मेळाव्याला एक विशेष महत्त्व आहे की राज ठाकरे साहेब स्वतः मनसेची काय भूमिका मांडतायत, त्यामुळे या मेळाव्याला एक अधिक आकर्षण किंवा अधिक उत्सुकता आहे लोकांमध्ये आणि त्या उत्सुकतेपोटी मैदान फुल तुडुंब भरलं जाईल.
किती कार्यकर्ते या आजच्या सभेसाठी उपस्थित राहणार आणि त्या संदर्भात काय बंदोबस्त करण्यात आला आहे?
मीच सांगितलं ना तुम्हाला की आता संपूर्ण महाराष्ट्रातून आमचे जे काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, हे सगळे येणार आहेत आणि हे मैदान संपूर्ण मैदान भरून जाईल. लाख सव्वा लाखाचा अपेक्षा आहे आमची आणि ती पूर्ण होईल. आणि राज ठाकरे साहेब या सगळ्यांना पाडव्याच्या आणि मेळाव्याच्या माध्यमातून संबोधित करतील.
सर, आपण पाहिलं तर राज ठाकरे नेहमी अनेक विषय जे असतात ते मांडत असतात. मराठी पाट्यांचा विषय असेल किंवा भोंग्यांचा विषय, यंदा आजच्या सभेत राज ठाकरे कोणता विषय मांडणार?
लोकसभा आणि लोकसभेच्या ज्या घडामोडी आहेत गेल्या 1.5-2 महिन्याच्या, त्याच्यावर मनसेची काय भूमिका यावर विशेष भाष्य करतील.
तर हे होते यशवंत किल्लेदार ज्यांच्याशी आपण बातचीत केली. तर आपण त्यांना विचारलं असता की राज ठाकरेंनी पुन्हा शिवसेनेत जावं का, तर त्यांचा उत्तर होता नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.